सध्या कोपरगाव ते सावळी फाट्यापर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे आणि पुणतांबा फाटा परिसरामध्ये जे आहे तर या ठिकाणी उड्डाण पुलाचे काम सुरू करण्यात आलेले आहे. संबंधित ठेकेदाराच्या वतीने आता या ठिकाणी सर्व्हिस रोड बनवण्यात येत आहे. सर्व्हिस रोडचे काम प्रगतीपथावर आहे, परंतु या पुणतांबा फाट्याच्या परिसरामध्ये मोठमोठे खड्डे पडल्याने वाहतूक कोंडीची समस्या नित्याची समस्या बनलेली आहे. आज शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजेपासून या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली आणि त्यानंतर जे वाहतूक पोलीस कर्मचारी आहे या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्याचं काम करत आहे. आणि आता देखील आपण बघितलं तर संध्याकाळचे 8 वाजता आहे आणि वाहतूक आता थोड्या प्रमाणात सुरळीत होण्यास सुरुवात झालेली आहे. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र जे आहे तर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. पुणतांबा फाटा परिसरामध्ये सध्या मोठमोठे खड्डे पडलेले आहे आणि या खड्ड्यांमध्ये पाणी साचलं आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस झाल्यानंतर पाणी साचतं आणि खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते, वाहनांची गती या ठिकाणी कमी होते आणि त्यामुळे दैनंदिन वाहतूक कोंडीची समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वाहन चालकांसह स्थानिक नागरिक, त्याचबरोबर शिर्डीला जाणारे साई भक्त, त्याचबरोबर कोपरगाव शिर्डी प्रवास करणारे जे नागरिक आहे त्यांना देखील याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती पाहता या ठिकाणी कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत तरी किमान या ठिकाणी वाहतूक पोलिसाची दिवसभर नेमणूक करणं गरजेचं आहे. सध्या आपण जर बघितलं तर या संबंधित ठेकेदाराच्या वतीने या ठिकाणी हे काम सुरू आहे आणि अत्यंत संथ गतीने काम सुरू असल्यामुळे my न्यूजने वेळोवेळी या बातम्या ज्या आहेत तर प्रशासनापर्यंत, लोकप्रतिनिधीपर्यंत आणि शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर कुठेतरी आता संबंधित ठेकेदाराने कामाची गती थोड्याफार प्रमाणात का होईना पण परंतु वाढवलेली आहे आणि खड्डे या ठिकाणी या परिसरामध्ये मोठे झाले असल्यामुळे या वाहन चालकांना आणि या खड्ड्यामध्ये पाणी साचले असल्यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि वाहनाची गती ज्यावेळेस कमी होते त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली आहे. नागरिकांना कुठेतरी त्रास कमी व्हावा यासाठी आता प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने देखील पावलं उचलणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी अजून कामाची गती संबंधित ठेकेदाराने वाढवणं गरजेचे आहे, ज्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर सर्व्हिस रोड तयार झाला तर या ठिकाणी या वाहनांना त्या सर्व्हिस रोडचा वापर करता येईल आणि परिणामी या पुणतांबा फाटा परिसराची वाहतुकीची कोंडीची समस्या जी आहे ती कुठेतरी कमी होईल आणि त्यामुळे नागरिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी लवकरात लवकर वाहतूक पोलिसाची या ठिकाणी नेमणूक करणं गरजेचं आहे आणि अशीच मागणी आता समोर येताना आपल्याला दिसत आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.